हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे माझ्या ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला फ्रेंड्स, आम्ही आता यात्रेवरून पण जाऊन आलो आणि आत्ता जायचं आहे पुन्हा रिटर्न आपापल्या घरी. तर थोडासा वेळ होता तर म्हटलं चला तुम्हाला माझ्या शेताची सफर दाखवते, शेतात काय काय आहे ते. आत्ता माझी बॅग वगैरे झाली पॅक करून, तर म्हटलं थोडा वेळ आहे तर चला एकदा आपल्या शेताला एकदा आपण फेरी मारून येऊयात. मागच्या वेळेस जेव्हा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं ना त्यावेळेस आपल्या केळीला ना हे आलेलं होतं. आता केळं आलेत मस्त मस्त केळं, म्हणजे शेतीला मस्त मस्त केळं आलेत माझ्या बाबूला. इकडं पण एका केळीला आलेत, पहा तुम्हाला दाखवते मी. हे पहा केळं, आपल्या केळी आहेत आणि तिथे पण एक घड आलाय. बापरे खूप केळं आलेत. हे पहा मस्त. हे माझ्या चुलत्याने केळी लावलेले आहेत, 5-6 केळी आहेत अशा आणि 3 केळींना केळंसुद्धा आलेत. त्यानंतर इथे ना आपला हा गावठी आंबा आहे, गावठी आंबा, याला सुद्धा बार आलाय, चांगला मोहर आलाय. हे पहा, याचं लोणचं खूप छान होतंय म्हणून ठेवलाय हा लोणच्यासाठी. तसा खायला एवढं छान नाहीये बट लोणचं याचं चांगलं होतं. त्यानंतर इकडे पहा मस्तच. आमच्या गावात ना मोस्टली कांदा खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर सगळ्यांच्या शेतात जर तुम्ही पाहिलं ना सर्रास इकडं तुम्हाला कांदा दिसेल. हे दुसऱ्यांचं शेत आहे. तर हे इथे पप्पांनी त्यांनी डोंगळे लावले. डोंगळे माहिती ना तुम्हाला, कांद्याचं बी डोंगळे आहेत कांद्याचं बी तयार करण्यासाठी. त्यानंतर इकडे मम्मीनं ना वाटाणा लावला आहे. हे पहा वाटाण्याला शेंगा आलेल्या आहेत. इकडे पण आहेत शेंगा, हे पहा अजून छोटे आहेत, कवळे आहेत. तर इथे असं डोंगळे लावलेत. त्याच्यानंतर अजून आहे ना इथे पण वाटाणा आहे, सगळं कडने असं वाटाणा लावलाय मम्मीनं. इथे पालकची भाजी वगैरे लावलेली आहे, मेथीची भाजी पण टाकलेली आहे डोंगळ्यामध्ये, पण आता ती खाऊन टाकली. इथे वांग्याची झाड आहे छोटे छोटे. त्याच्यानंतर इथे त्यांनी भुईमुग लावलेला थोडा, पण हे विकतचं बी होतं मे बी मम्मी सांगत होती. तर विकतचं बी असल्यामुळे ना हे चांगलं आलंच नाही, खूप पातळ झालं. कारण विकतचं बी कसं पण असतं, जसं आपण घरी व्यवस्थित हाताने सगळ्या बी फोडतो ना तसं नसतं विकतचं बी. तर त्यांच्या ते लक्षात नाही आलं आणि त्यांनी लावून दिलं. नंतर त्यांना कळलं की उगाचच लावलं आपण. हे झाड कसलं आहे माहीत नाही, नवीनच आहे मे बी माझ्यासाठी. तर हे पहा त्याला मस्त मस्त असे छोटेसे फुलंसुद्धा आलेत आणि खूप सारे, मे बी ते काहीतरी असू शकतं, माहीत नाही त्याला काय म्हणतात. त्याच्यानंतर ना मग इकडे एक कांदे आहेत.
हे पहा माझ्या पप्पांची कांद्याची शेती. सरलाच तुम्हाला दिसतोय एंडपर्यंत कांदा आहे. तिकडं पण लोकांच्या शेतांमध्ये पण कांदे आहेत, वरती पण कांदे आहेत. आणि आता ह्यांच्या खाली पण आमचं एक शेत आहे, त्याच्यात पण कांदे आहेत. हे पण पालकची भाजी पहा, कांदे अजून छोटे आहेत. हे पहा, इतू इतूशे इतू इतूशे इतू इतूशे कांदे आहेत. हे अशी कांद्याची शेती आहे. डोंगर पाहता उन्हाळा लागलाय ना, सगळा डोंगर असं आता पहिलं पावसाळ्यात हिरवगार वाटायचं, आता सगळं झाडाची पालवी वगैरे पडून गेली, सगळं ओसाड दिसतंय. तर ही पण कांद्याची शेती, ही पण पप्पां त्यांचं शेत आहे. आणि त्याच्या खाली पण तिकडं दिसतंय ना, ते पण पप्पां त्यांचं शेत आहे. तर सगळ्यामध्ये पहा इथे कांदा आहे असा पूर्ण, त्याच्यानंतर त्या टोकापासून तर इकडेपर्यंत हे सगळी कांद्याची शेती आहे. आणि बाकीच्या पण लोकांचे कांदे आहेत. तिकडे वरती मामाची मका दिसते, आमच्या मामाचं घर आमच्या जवळच आहे. सगळा कांदा ह्या बराख्यांमध्ये साठवून ठेवायचा, इकडे एक आणि तिकडे एक आहे. त्यानंतर ही नवीन गाय आणली पप्पांनी त्यांनी, हंबा. एकच गाय असते त्यांच्याकडं. लई दूध आहे, ती बसली ना त्या याच्यातून सगळं दूध निघतंय बाहेर सडातून. बघ किती गेले.
बसू दे, बसू दे ओल्या. ते त्या बाजूने बसल्यामुळे सडा ताण आला असं ना तिच्या ते आता.
ते कसं कसं व्हायला पार तिथं अशी पानाची येतोय
हा.
खाली पहा किती दूध गेले गाईचं.
ना.
खायला भेटत ना आता, त्याच्यामुळे ते आता जरा थोडी
त्यानंतर आता चिक्कूचं सीझन आहे. पहा हाताला लागतील एवढे चिक्कू आहेत खाली झाडाला. हे पहा माझ्या हाताला येतील असे चिक्कू आलेत आणि खूप सारे चिक्कू आहेत. हे पहा, हे पहा असे पानांमध्ये. इथे 2-3 चिक्कूचे झाड आहेत. हे छोटे झाड आहेत तरी पण यांना चिक्कू आलेले आहेत. हे पहा, हे जवस आहे, जवस. मी पहिल्यांदा जवसाचं झाड बघते. जे मी आधी म्हटलं ना वरती की फुलं आलेत, हे पहा ते झाड आहे, याला जवस येतं. कुणाकुणाला जवस माहिती ते नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर इथे लसूण लावलेला आहे सगळा आणि लसणामध्ये शेपूची भाजी टाकलेली आहे. तिला ते पिवळे पिवळे फुलं दिसतात ना तुम्हाला, तर ते बी आले शेपूच्या भाजीचं. हे पहा इथे जास्त दिसेल तुम्हाला. तुळस पहा किती छान आली, तिला पाणी असतं तिथं म्हणून. त्यानंतर कोणी मोहरीचं झाड माहीत नसेल ना कोणाला, तर ही अशी जी मोहरी आपण भाजीला टाकतो ना, तिच्या ह्या अशा शेंगा असतात आणि हे असे फुलं असतात आणि झाड पहा हे असं असतं. आणि मोहरीची भाजी पानांची ना खूप छान लागते. हे पहा तुळस किती छान भरली सगळी मस्त. हे पहा, पहा हे आपलं रामफळाचं झाड आहे. पहा इथे एक रामफळ आहे मस्त, इथे एक आहे, त्याच्यानंतर इथे बापरे एवढे रामफळ. हे पहा वरती किती दिसतंय तुम्हाला. हे पहा, हे पहा इथे, त्याच्यानंतर वर हे पहा किती रामफळ आहेत बापरे.
हे बघ इकडे पण आहेत. बार खूप सारा आला होता. इथे पण आहे पहा. त्याच्यानंतर हे जरा जास्त मोठं झालं. असे हे आपलं रामफळाचं झाड आहे पहा. तुम्हाला लांबून दाखवते केवढं झाड आहे हे. असं एवढं झाड आहे, भरपूर रामफळं लागलेत त्याला. जर इथे शेवग्याचं झाड लावलेलं होतं मम्मीनं, आता खूप मोठं झालंय. त्याला एक शेंग पण आलेली आहे, तुम्हाला दिसते का पहा. आणि इथे हे पपईचं झाड होतं छोटं, हे पहा, हे पपई पहा किती मोठी झाली, बापरे. इथे नारळ पण लावलेलं आहे, तिकडे आंबे पण लावलेत, हापूस आंबे, त्याला पण फुलं आलेत. हे खालचं शेत जे वरतून मी आधी दाखवलं होतं ना, त्या शेतात आली मी खाली. पहा असा व्ह्यू दिसतो आमच्या घराचा सगळा. हे पहा भाऊ चालला येते काकांना सोडवायला. अजून दाखवते तुम्हाला, पेरू दाखवते. पेरू सुद्धा खूप मोठे आले. पेरूचं झाड छोटंच आहे तरी पण त्याला खूप मोठे पेरू आले. तुम्हाला दाखवते. लिंबूनी इथं टोचले, हे पहा पेरू. इथे लिंबूने एक पायाला सगळे काटे टोचले माझ्या. हे पहा काटे इथं दिसलीच नाही ती मला. तर चला अशा प्रकारे आता सध्या फळं आहेत रामफळाची वगैरे, त्यानंतर पपई, आणि तिकडं मका लावली आहे गाईसाठी. आणि इथे हा घास आहे, आता हे जावळ म्हणतात याला, because जेव्हा हे पहिल्यांदा येतं ना त्यावेळेस याला जावळ म्हणतात. आणि हे जास्त गाईला खायला नाही घालायचं, नाही तर तिला बुळकुंडी वगैरे लागते. तर हे जावळ आता हे कापल्यानंतर मग दुसरी वाडी जी त्याला घास म्हणायचं आहे. हे असं घासाचं शेत आहे छोटं एका गाईपुरतं. आणि तिकडून अशी मका आहे, आणि तिकडं ते विकत गवत घेतलेलं ते रचून ठेवलेलं आहे गाईसाठी. तुम्हाला कशी वाटली माझ्या शेताची सफर ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सगळ्या गोष्टी आवडल्या का तुम्हाला? शेतात आल्यानंतर किती प्रसन्न वाटतं मनाला, खूप छान वाटतं. आणि मी यात्रेला गावात गेलते तर खूप सारे फ्रेंड्स माझे क्लासमेट भेटलेले 10वीपर्यंतचे, तर छान वाटलं त्यांनासुद्धा बोलून, कारण खूप दिवसानंतर त्यांच्याशी भेट झालेली माझी आणि खूप छान वाटलं त्यांना. तर व्हिडिओच्या माध्यमातून जर त्यांनी माझा हा व्हिडिओ कधी पाहिला तर जे कोणी मला भेटले होते यात्रेत त्यांना खूप thank you. छान वाटलं तुम्हा सगळ्यांना भेटून. पण ॲक्च्युली अजून ते कोणी कम्फर्टेबल नसल्यामुळे तेवढं मी त्यांना काही शूट वगैरे केलं नाही आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. तरी पण जे कोणी भेटले तर मला भारी वाटलं. तर त्यांनीसुद्धा माझा व्हिडिओ पाहत असेल तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला मला भेटल्यानंतर कसं वाटलं. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Bye bye.